विधानसभा मतदारसंघाचे कामकाज हे त्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सोबतच त्या मतदारसंघातील जे विविध विभाग असतील त्या विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी हे मिळून करत असतात. या पार्श्वभूमीवरच तेथील पंचायत समितीच्या माध्यमातून आयोजित केली जाणारी आणि संबंधित आमदार हे पदसिद्ध अध्यक्ष असणारी आमसभा ही अनेक कारणांसाठी खूप महत्त्वाची असते. कारण आमसभेच्या माध्यमातून शासकीय किंवा प्रशासकीय कामकाज कशाप्रकारे चालू आहे ते जनतेसमोर येत असते. सदरचे कामकाज हे नागरिकांसमोर मांडले जात असल्यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये पारदर्शकता येते. तसेच आमसभेमध्ये सर्वसामान्य नागरिकांचाही सहभाग येत असल्यामुळे ही आमसभा नागरिकांना एकत्रित येऊन सार्वजनिक अशा महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्याची संधी देते. सोबतच त्या ठिकाणी नागरिकांना त्यांची मतेही व्यक्त करता येत असतात. यामुळेच लोकशाही प्रक्रियेमध्ये नागरिकांचा सक्रिय सहभाग आमसभांच्या माध्यमातून येत असतो. आमसभेमध्ये सर्वसामान्य नागरिक हे त्यांच्या भागातील किंवा त्यांच्या समाजातील विविध समस्यांवर एकत्रितपणे विचार विनिमय करू शकत असतात. त्या ठिकाणी सामूहिक प्रयत्नांतून त्या समस्यांवर प्रभावी असा तोडगा काढण्यास देखील मदत होत असते. आमसभेमध्ये नागरिक एकत्र येत असल्यामुळे नागरिकांच्या विविध मतांचा आणि सूचनांचा विचार शासकीय प्रशासकीय धोरणे ठरवताना केला जाऊ शकतो. त्यामुळे आमसभांच्या माध्यमातून सामान्य नागरिक निर्णय प्रक्रियेवर प्रभाव टाकू शकत असतात. आमसभा ही लोकशाही मूल्यांची जपणूक करण्यासाठी, लोकांचे प्रश्न, समस्या, अडचणी मांडण्यासाठी आणि सामुदायिक विकासासाठी एक अत्यंत महत्त्वाचे असे व्यासपीठ मानले जाते. त्यामुळेच विधानसभा मतदारसंघात होणाऱ्या आमसभा ह्या अतिशय महत्त्वाच्या मानल्या जात असतात. आमसभांचे आयोजन हे पंचायत समितीच्या माध्यमातून होत असते. गटविकास अधिकारी हे आमसभेचे सचिव या नात्याने सर्व विभागांशी संपर्क करत असतात. दरम्यान विधानसभेचे आमदार हे आमसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यामुळे आमदार यांनी वेळ दिल्यानंतर किंवा त्यांनी सूचना केल्यानंतर आमसभा ही बोलावली जात असते. आमसभेला विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार हे उपस्थित राहू शकतात.
अशावेळी विभागांचा आढावा सादर झाल्यानंतर तेथील उपस्थित नागरिक प्रत्येक विभागानुसार आपले प्रश्न देखील उपस्थित करू शकतात. तसेच आपल्या अडचणी, आपले मुद्दे त्या ठिकाणी मांडू शकतात. अध्यक्ष म्हणून आमदार यांच्या उपस्थितीत हे सर्व आमसभेचे कामकाज पाहिले जात असते. आमदार हे आमसभेचे अध्यक्ष असतात. संपूर्ण आमसभेची प्रक्रिया ही त्यांच्या सूचनेने पार पडत असल्याने संपूर्ण आमसभेत ते सक्रिय असा सहभाग घेतात. प्रत्येक विभागांचा आढावा सादर होत असताना ते आपल्या सूचनाही त्या ठिकाणी देत असतात. तसेच नागरिकांच्या प्रश्नांचे समाधान संबंधित अधिकाऱ्यांकडून होत नसल्यास ते स्वतः त्यामध्ये हस्तक्षेप करतात. एकूणच आमसभा म्हटले की त्या आमसभेमध्ये विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसेच मतदार आणि नागरिक त्या ठिकाणी उपस्थित असतात, जे तालुक्यातून अथवा विधानसभा क्षेत्रातील सर्व भागातून त्या ठिकाणी आलेले असतात. आमदार हे या आमसभेचे अध्यक्ष असल्यामुळे ते आमसभेच्या सर्वोच्च स्थानी असतात. अशात प्रत्यक्ष आमसभेच्या कामकाजात प्रत्येक विभागाचा मागील वर्षाच्या कामकाजाचा आढावा जाहीर करणे आणि येत्या वर्षातील कामाचे नियोजन जाहीर करणे हे काम प्रत्येक विभागनिहाय आमसभेत होत असते. याचाच अर्थ तालुक्यातील जनतेला प्रत्येक विभागाच्या कामाचा गतवर्षीचा आढावा समजतो आणि भविष्यात होणाऱ्या कामांची माहितीही त्या ठिकाणी नागरिकांना होत असते आणि ही जी प्रक्रिया आहे ती सर्व विभागनिहाय आमसभेमध्ये होत असते. म्हणूनच आमसभा ही त्या विधानसभा क्षेत्रासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. वास्तविक पाहता आमसभा ही प्रत्येक आर्थिक वर्षासाठी होणे महत्त्वाचे मानले जात असते. आमसभा ही एका आर्थिक वर्षाकरिता असते, त्यामुळे प्रत्येक आर्थिक वर्षात आमसभा होणे ही गरजेची असते. आमसभेमुळे जनतेला प्रत्यक्षात सर्व विभागांच्या कामाची माहिती होत असते आणि कामात पारदर्शकताही निर्माण होत असते. याशिवाय जनतेला थेट अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी यांच्याशी आमसभेमध्ये संवाद साधता येत असतो आणि त्या ठिकाणी त्यांना त्यांचे प्रश्न आणि समस्या या मांडता येत असतात. थोडक्यात लोकशाही सहभाग, पारदर्शकता, सामुदायिक समस्यांचे निराकरण, जनजागृती, सामुदायिक एकोपा, निर्णय प्रक्रियेत सहभाग, तसेच आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये नेमके विभागवार काय चालू आहे या दृष्टीने प्रत्येक विधानसभा क्षेत्राची आमसभा ही निश्चितच महत्त्वाची आहे. मित्रांनो, तुम्हाला आमसभांबाबत काय वाटते ही तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपल्या Khabar Marathi या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.